आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पालम परभणी नगरपंचायत कार्यालय पालम व महावितरण कार्यालय पालम या ठिकाणी वसुलीच्या नावावर सावळा गोंधळ संपेना. नगरपंचायत पालम शहरात अवाजवी मालमत्ता कर लावून सामान्यांची कर वसुलीसाठी पालम शहरात ऑटो फिरवत सक्तीची वसुली करत आहे. त्या मालमत्ता करात बारा नमुन्याचे अव्वाच्या सव्वा कर लावलेले आहेत. पण ज्या वेगवेगळ्या सुविधेच्या नावावर कर वसुली केली जाते त्या योजनांचे बारा वाजले आहेत. मग ते पाणीपुरवठा कर असो, स्वच्छता कर असो, शैक्षणिक कर असो की लाईटची सुविधा सुविधा एका अंकात पण कर हजारात, अशी परिस्थिती नगरपंचायत पालमची झाली आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे नगरपंचायत पालमने पथदिवे पाणीपुरवठ्याचे महावितरणचे एकूण एकोणसत्तर लाख सोळा हजार दोनशे दहा रुपये थकवले आहे. महावितरणचा बोंघळ कारभार. दुसरीकडे महावितरण उपविभागीय कार्यालय पालमच्या अंतर्गत येणार विविध शासकीय कार्यालयाकडे महावितरणचे लाखो रुपये थकबाकी आहे. पालम शहरात विविध शासकीय कार्यालय आहेत. या विभागातील लघु विद्युत दाबातील शासकीय कार्यालयाची थकबाकी लाखोंच्या घरात पोहोचली आहे. यामध्ये नगरपंचायत पालम एक नंबरला आहे. महावितरण सर्वसामान्य ग्राहकांकडून वीज बिलाची वसुली सक्तीने करते, मात्र शासकीय कार्यालयावरच महावितरण एवढं मेहरबान कशासाठी असा सवाल सर्वसामान्य नागरिकांकडून बोलला जात आहे. अनेकांची वीज तोडली. घरगुती ग्राहकांनी वेळेत भरणा करावा आधी सूचना असते, मात्र काही ग्राहकांनी भरणा न केल्यास वीज पुरवठा खंडित केला जातो. मागील काही दिवसात अनेकांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. कारवाई होणार का? बिल थकल्यानंतर वीज पुरवठा खंडित केला जातो, परंतु शासकीय कार्यालयाकडे कोट्यवधी रुपयांची थकबाकी असताना कारवाई होत नाही. सर्वसामान्यांची वीज का तोडली जाते? सर्वसामान्य ग्राहकांना वीज बिल थकल्यानंतर वीज पुरवठा खंडित केला जातो, मग शासकीय कार्यालयांना का सोडले जाते असा संतप्त सवाल मधुकर रोकडे, भाजपा शहर अध्यक्ष यांनी विचारला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रामप्रसाद मणियार, पालम, परभणी.
महावितरण कार्यालय वीज बिलाच्या वसुलीच्या नावावर सामान्य माणसाची वीज बिल कनेक्शन कट करत आहे. बाहेर नियमांचे वेळोवेळी लोकांना त्रास होत आहे. हे सगळं होत असताना शासकीय कार्यालयानं सामान्य माणसाला जो काही कायदा सुव्यवस्था नियम लागू केलेले आहेत अधिसूचना काढून, ते नियम शासकीय कार्यालय किंवा प्रस्थापित लोकांना लागू होतात किंवा नाही होतात हा प्रश्न सामान्य माणसामधून विचारला जात आहे. या संदर्भात भाजपा शहराध्यक्ष मधुकररावजी रोकडे यांनी संतप्त प्रश्न विचारलेला आहे की कायदा व सुव्यवस्थेचे नियम फक्त सामान्यांनाच आहेत का ते शासकीय कार्यालयांना लागू होतात आणि यावर महावितरण कार्यालय ताबडतोब कारवाई करेल का, असा संतप्त सवाल मधुकररावजी रोकडे यांनी विचारलेला आहे. आणि नेहमी पालम शहरामध्ये सामाजिक आंदोलन करणारे सामाजिक कार्यकर्ते सलमान खान मित्रमंडळाचे अध्यक्ष सलमान खान रहमत खान पठाण यांनीही हा प्रश्न विचारत शासकीय कार्यालयाचे जी काही वीज बिल थकलेले आहेत ते महावितरण कार्यालयानं ताबडतोब वसुली करावी आणि सामान्यांना जी काही नाहक वीज बिलाच्या वसुलीसाठी जो काही त्रास देत आहेत तो कमी करून किंवा त्यांना सांभाळून घेत त्यांना त्यांची कनेक्शन कट करण्यात येऊ नये अशी विनंती.